नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
निवृत्तीवेतन नियामक मंडळ अर्थात PFRDAने गुरुवारी एकीकृत निवृत्तीवेतन योजनेवर शिक्कामोर्तब केली आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वीच्या अंतिम 12 महिन्यातील सरासरी मूळ वेतनाच्या 50% निश्चित निवृत्तीवेतन हे मिळवता येणार आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत म्हणजेच NPS अंतर्गत सामील जेवढे काही कर्मचारी असतात किंवा जे केंद्र सरकारी कर्मचारी त्या अंतर्गत येतात, त्यांना सरकारने 24 जानेवारी 2025 रोजी जारी केलेल्या UPS अधिसूचनेनंतर हा नवीन पर्याय त्यांच्यासाठी हा खुला करण्यात आलेला आहे, असे PFRDAने दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. हे नवीन नियम 1 एप्रिल 2025 पासून लागू असतील. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या या सर्व श्रेणींसाठी नोंदणी आणि दाव्याचे अर्ज 1 एप्रिल 2025 पासून प्रोटीन CRA म्हणजेच
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.